मित्रांनो, तुमच्यासमोर मी जी कविता सादर करतोय त्या कवितेचं नाव आहे सांगू नको. सांगू नको कृष्णा रे, कर्म आम्हास निष्काम तू. सांगू नको कृष्णा रे, कर्म आम्हास निष्काम तू. स्वार्थाविना जगण्याचे, स्वार्थाविना जगण्याचे पटविणार कसे मर्म तू. स्वार्थाविना जगण्याचे पटविणार कसे तू मर्म तू. कृष्णा रे सांगू नको, कर्म आम्हास निष्काम तू. कृष्णा रे सांगू नको, कर्म आम्हास निष्काम तू. स्वार्थाविना जगण्याचे पटवणार कसे मर्म तू. स्वार्थ आमचा धर्म येथे, स्वार्थ आमचा धर्म येथे, स्वार्थ आमुची गीता. स्वार्थ आमचा धर्म येथे, स्वार्थ आमुची गीता. स्वार्थासाठी कापू गळे, स्वार्थ आमचा नियंता. स्वार्थासाठी कापू गळे, स्वार्थ आमचा नियंता. कोण मानतो पाप येथे, कोण मानतो पाप येथे, नको पुण्याच्याही बाता. कोण मानतो पाप येथे, नको पुण्याच्याही बाता. पाप पुण्याची आम्ही, पाप पुण्याची आम्ही केव्हाच त्यागिली भीरुता. पाप पुण्याची आम्ही केव्हाच त्यागिली भीरुता. म्हणती कशाला धर्म येथे, म्हणती कशाला धर्म आणि कोणता अधर्म तो. म्हणती कशाला धर्म आणि कोणता अधर्म तो. जो तो इथे स्वार्थ आपला साधतो, जो तो इथे स्वार्थ आपला साधतो. कृष्णा रे सांगू नको, कर्म आम्हास निष्काम तू. कृष्णा रे सांगू नको, कर्म आम्हास निष्काम तू. स्वार्थाविना स्वार्थाविना जगण्याचे पटवणार कसे मर्म तू. स्वार्थाविना जगण्याचे कसे पटविणार मर्म तू. धन्यवाद.